यक्सचा आवाज जर क्स असेल तर XEROX ला झेरॉक्स का म्हणायचं? तर सगळ्यात महत्वाचं कारण आणि नियम लक्षात ठेवा. ज्या ज्या वेळेस हा यक्स अशा शब्दामध्ये, ज्या ज्या वेळेस हा यक्स अशा शब्दामध्ये पहिल्यांदा येतो, कधी येतो रे? पहिल्यांदा. बघा, ह्या शब्दामध्ये आला ना, सुरुवात कशानं आहे? यक्स न आहे. या शब्दामध्ये याची सुरुवात कशाने आहे शब्दाची? यक्स न आहे. बघा, सुरुवात या शब्दाची यक्स न आहे, या शब्दाची सुरुवात यक्स न आहे. म्हणजे जर शब्दाची सुरुवात यक्स या अक्षराने जर झालं किंवा झाली तर त्या यक्सचा आवाज काय घ्यायचा? झ घ्यायचा. काय घेणार? पण अट काय आहे आपली? यक्स सुरुवातीला असायला पाहिजे. जर तो सुरुवातीला आला तर काय म्हणायचं त्याला? झ म्हणायचं. मग बघा आता वाचायचं कसं, कसं वाचायचं बघा. या एक्सला आता क्सा म्हणणार का झ म्हणणार? मग म्हणा झ ए झे रॉ. आता शेवटी यक्स आलाय तर याला झ नाही म्हणायचं, क्स आवाज म्हणायचा, बरोबर? म्हणून झेरॉक्स आला, झेरॉक्स. आता वाय हा कधी आहे? शब्दांच्या मध्ये आहे, म्हणून वायचा आवाज काय घेणार? य. झ य झाय होणार, बरोबर? मग झाय लेम. छान. वाचा, झ ए झे नॉन, झेनॉन. बघा हे वाचा, झ ए झे रा फिन, झेराफिन, झेराफिन. तर अशा पद्धतीनं याच्यानंतर जर समजा असे शब्द जर आपल्या वाचनात आले असतील किंवा येत असतील तर त्यावेळेस या एक्सचा आवाज स न घेता सुरुवातीला एक्स आला की झ म्हणा आणि मग वाचन करा. याला सुद्धा थोडस एक कॉमन गोष्ट काय आहे, मग तुम्ही म्हणाल सर इथं एक्स आहे, तर या नियमाला फक्त हा एक मेव हा शब्द.